दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची बैठक पार पडली. यामध्ये अजित पवार यांनी सहभाग घेतला होता. या स्टेडियमला एकतीस वर्ष झाली. काही दुरुस्तीचे कामे करणे आवश्यक आहे. त्यासाठी चाळीस कोटी रुपये काल पाठवले. अजून काही निधीची गरज आहे, असे अजित पवार म्हणाले.
दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची बैठक झाली. त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्याचं आमचं ठरलेलं आहे. बालेवाडीच्या परिसरातली पाहणी आता करायला आम्ही निघालेलो आहे. माझ्याबरोबर ए सी एस क्रीडा आहेत, माझ्याबरोबर राजेंद्र भोसले आपले पी एम सी कमिशनर आहेत. आणि इथं ज्या आता इतक्या वर्षात, कारण हे चौऱ्याण्णवला झालं, आता पंचवीस आणि सहा एकतीस वर्ष झाली, त्याच्यामुळं काही गोष्टी मेंटेनन्सला त्याच्यात केला पाहिजे आणि म्हणून त्याच्याकरता आत्ता आम्ही चाळीस कोटी रुपये काल पाठवलेले आहेत. परंतु अजून काही पैशाची गरज आहे, कारण बऱ्याच वेगवेगळ्या खेळाच्या संघटना आहेत, त्यांनी काही सूचना केल्यात, काही खेळाडूंच्या पालकांनी काही विधायक सूचना केलेल्या आहेत.
ते काही खेळाडूंच्या संघटना, पालक यांनी काही सूचना केल्या आहेत. पलीकडच्या सोळा एकरच्या जागेत बफर झोन आहे. तिथं जॉगिंग पार्क, नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा देण्याचा आम्ही ठरवलं आहे. काही ठिकाणी पार्किंग देखील करणे आहेत. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार आहोत. या स्टेडियमसाठी विजेची गरज आहे, त्यासाठी सोलर प्रकल्प देखील उभारणार असल्याचे अजित पवार म्हणाले.
त्या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला कुठल्या कुठल्या काही गोष्टी आहेत त्याची लिस्ट करायला सांगितलेली आहे आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर ती बैठक आम्ही तिथं घेणार आणि त्याच्याबद्दल कुठल्याही खेळाडूवर अन्याय होणार नाही अशा प्रकारची काळजी महायुतीचं सरकार म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री क्रीडा विभाग घेईल.